स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवतोय कडू कारल्याची गोड अशी भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी मी इथं दोन मीडियम साईजची कारली घेतलेत. आता ते त्याच्या फोडी करून मिठाच्या पाण्यामध्ये घालून घेऊयात. सगळी कारली मी अशी बारीक अशी कट करून घेतलेत. आता ही सगळी कारली आपण मिठाच्या पाण्यात घालून घेणार आहोत. इथं मी एका पातेल्यात पाणी घेतले आणि त्याच्यात मीठ टाकून घेतले. त्याच्यामध्ये ह्या कारल्याच्या फोडी टाकून एक दहा ते पंधरा मिनिटं ठेवून देऊयात, म्हणजे याचा थोडासा कडूपणा कमी होईल. एक वेळ अशी भाजी नक्की बनवून खावा. ज्यांना कारल्याची भाजी आवडत नाही तेही अगदी आवडीने खातील. भाजी अजिबात कडू होत नाही. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर कारली मिठाच्या पाण्यात आपण ठेवलेत तोपर्यंत आपण ह्याच्या वाटणाचे तयार करूयात. कारल्याच्या भाजीसाठी आपण वाटणामध्ये घेतलंय खोबरं, कोथिंबीर, जिरं आणि लसूण. आता हे मिक्सरला वाटून घेऊयात. वाटताना ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, असं कोरडं वाटून घेऊयात. इथं आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. आता तेलही गरम झाले. सुरुवातीला टाकून घ्यायची मोहरी. मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं. घालून घेऊयात जिरं. जिरं छान फुललं की आपण जे मगाशी लसूण खोबऱ्याचं वाटण करून घेतलंय ते घालून घेऊयात. पाणी न घालता हे वाटून घ्यायचं मोठं मोठं असं, जास्त बारीकही करायचं नाही. आणि हे छान व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता या स्टेजला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ. मी एक तास ही डाळ भिजवून घेतली आहे. आता ही डाळ ही मसाल्याबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायची, म्हणजे डाळ मऊ अशी शिजली जाईल. एक मिनिटभर परतून घेऊयात. छान असं मिनिटभर परतल्यानंतर ह्याच्यामध्ये काही कोरडे मसाले घालून घेऊयात. त्याच्यात आपण घालतोय मीठ, कांदा लसूण मसाला, हळद, थोडीशी मिरची पावडर, हा चिंचन गूळ घेतलाय. चिंचन गूळ आपण आत्ता नाही घालायचा, आधी हे मसाले घालून घेऊयात सगळे. व्यवस्थित मिक्स करूयात. छान व्यवस्थित मिक्स झाल्यावरती ह्याच्यामध्ये आपण जे पाण्यामध्ये धुवून भिजत घातलेलं कारलं होतं मिठाच्या पाण्यात ते घालून घ्यायचं. स्वच्छ कारलं धुवून घेतलंय ते घालून घेऊयात. छान असं मिक्स करूयात. ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला एक मिनिटभर वाफ देऊन घेऊयात.
आता झाकण काढून बघूयात. छान अशी याला आता वाफ बसले. ह्याच्यामध्ये आता आपण थोडं पाणी घालून घेणार आहोत कारलं शिजायपुरतं. छान असं हे आता पाण्यावरती ह्या शिजवून घ्यायचं कारलं एकसारखं. आता ह्याच्यामध्ये ॲड करूयात चिंच. चिंचच्या जागी तुम्ही कोकमही ॲड करू शकता आणि गूळ. छान असं मिक्स करून घेऊयात आणि ह्याला असं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं एक पंधरा ते वीस मिनटं. पंधरा ते वीस मिनटात आपली भाजी तयार होते. आता झाकण ठेवूयात आणि शिजवून घेऊयात. छान अशी आता याला उकळीला आलेली आहे. ह्यातलं थोडंसं पाणी आटलंय. अजून एक पाच ते दहा मिनटं याला असंच शिजून देऊयात. मग गॅस बंद करूयात. आता कारल्याची भाजी तयार झाली. या स्टेजला गॅस बंद करूयात आणि भाजी बाउलमध्ये काढून घेऊयात.